पडला चिखल झाला बिजलहरीचा विना पाऊस पडला चिखल झाला हरीचा विना हरिनामाचा गजर होतो तो विविल मना म्हणा हरिनामाचा गजर होतो विविल विविल म्हणा पाऊस पडला चिखल झाला बिजल हरीचा विना पाऊस पडला चिखल झाला हरी हरीचा विना हरिनामाचा गजर हो तो विठल विठ्ठल हरिनामाचा गजर मना पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विना पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विना हरिनामाचा गजर होतो विठ्ठल विविढल म्हणा हरिनामाचा गजर होतो विठ्ठल विविढल म्हणा राम लक्ष्मण सीता जानकी पुढे हनुमान राम लक्ष्मण सीता जानकी पुढे हनुमान अयोध्ये मध्ये राज्य राम कृष्ण भगवान अयोध्ये राज्यति रामकृष्ण भगवान् पाऊस पडला चिखल हरीचा विना पाऊस पडला चिखल हरीचा विना हरिनामाचा गजर होतो विठ्ठल विठ्ठल मना पाच पांडव सहावी द्रौपदी धर्मराज थोर पाच पांडव सहावी द्रौपदी धर्मराज थोर धर्मराज थोर भीमाच्या गदा खांद्यावर धर्मराज थोर भीमाच्या गदा, गदा खांद्यावर पाऊस पडला चिखल झाला भिजला हरी जाना पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विना हरिनामाचा गजर होतो विठ्ठल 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 म्हणा हरिनामाचा गजर होतो विठ्ठल विठ्ठल म्हणा टाळ वाजे मृदुंग वाजे विना वाजे झुंजुना टाळ वाजे मृदुंग वाजे विना वाजे झुंजुना ज्ञानेश्वराची पालखी आली विठ्ठल विठ्ठल म्हणा ज्ञानेश्वरची पालखी आली विठ्ठल विठ्ठल म्हणा पाऊस पडला चिखल झाला हरीचा विना पाऊस पडला चिखल झाला हरीचा विना हरी, हरी, हरी रामाचा गजरो तो विठ्ठल विठ्ठल म्हणा हरिनामाचा गजर विठ्ठल मना असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेल लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा धन्यवाद